छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त असलेली संघटना परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे यांच्या प्रयत्नांतून महाराष्ट्रातील कष्टकरी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, शेतकरी, घरेलू कामगार, महिला भगिनी यांच्या संविधानिक न्याय हक्कासाठी महाराष्ट्र शासन नोंदणीकृत परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य या लढवय्या संघटनेची स्थापना केली आणि आज एकाच वर्षात संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेल्या या संघटनेचा प्रथम वर्धापन दिन नाशिकच्या कामगार कल्याण भवन, जिजामाता शाळेजवळ, सातपूर, नाशिक येथे संपन्न झाला. याप्रसंगी माजी न्यायाधीश बी एन वाघ यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संघटनेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक विशाल भगवानराव भदरगे यांचा देखील सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाच्या विशेष उपस्थिती आणि प्रमुख पाहुण्यांमध्ये अशोक डोंगरे, सहसंचालक, औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, तसेच अजय निकम, कामगार कल्याण निरीक्षक, नाशिक यांच्यासह संजय सुखदेव घोडके, General Secretary, Mahindra and Mahindra and Employees Union, Satpur, Nashik व अशोक तांबे, संचालक, जगदंबा रोडलाईन्स, सोमनाथ मधुकर रसाळ, तुषार युवराज हजारे, संचालक, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर्स आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रभारी विदर्भ कौस्तुभ राणे, नाशिक जिल्हाध्यक्ष वैशालीताई सोनवणे, जिल्हा महासचिव माधव यशवंते, जिल्हा उपाध्यक्ष मेजर देवाजी शेळके, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, जिल्हा उपाध्यक्ष शहर मनोजदादा जगताप, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे, नांदगाव तालुका अध्यक्ष कविताताई पाटील, चांदवड महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, मनमाड शहर अध्यक्ष शीतल शेळके, धुळे प्रभारी प्रसाद सोनवणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खेर यांच्यासह भगवान गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, बाळासाहेब गवई, भारत साळवे, विलास भदरगे, प्रदीप शिंदे, रवी खरात, विष्णू मोरे, सुरेश साळवे, अच्युत प्रधान, गौतम कापुरे, वाल्मिक गाणबासे, हनुमान पटेकर यांच्यासह परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे सर्व महत्त्वपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काजल बाविस्कर यांनी केले, तर आभार प्रदर्शन नाशिक जिल्हा अध्यक्ष सौ वैशालीताई सोनवणे यांनी मांडले.
सर्व जिल्ह्यातून आम्ही विरोध करणार आहोत. जे जे जनतेच्या हक्कासाठी आहे, जे जे जनतेच्या न्यायासाठी आहे, ते निश्चितच जनतेला मिळालं पाहिजे आणि ते मिळत नाही म्हणून आमच्यासारख्या संघटना त्याच्यामध्ये काम करतात. पण सरकार काय करतंय तर हे असे अध्यादेश आणून आमच्यासारख्या संघटनांचा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचं काम करतंय. पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शासनाला सांगू इच्छितो, सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही कितीही आवाज दाबण्याचं काम केलं तरी आम्ही सर्वसामान्यांसाठी आवाज उठवण्याचं काम हे दिवस आणि रात्र करू. हे शब्द मी तुम्हाला देतो. निश्चित आपण सगळे आलात, मार्गदर्शन ऐकलं. पुढचा कार्यक्रम एक मे कामगार दिनाचा असून आपल्या सगळ्यांना सर आमंत्रण दिलं जाईल आणि परिवर्तन कामगार सेनेच्या या पहिल्या वर्धापन दिनाला आपण सगळ्यांनी जी उपस्थिती दर्शवली, मी आता वेळ जास्त झाला म्हणून बोलत नाही. आता एक तारीख जवळच आहे, तर एक तारखेला बोलणारच आहोत आपण. या परिवर्तन कामगार सेनेच्या वर्धापन दिनासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, अगदी आमचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष कौस्तुभजी राणे साहेब ते कालपासून येऊन बसले. परिवर्तन कामगार सेनेच्या आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे, तसेच जिल्हा महासचिव माधवजी यशवंते साहेब, जिल्हा उपाध्यक्ष देवाजी शेळके तथा जिल्हा उपाध्यक्ष मनोजदादा जगताप, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक भाऊ कापडणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खरे, नांदगाव तालुका अध्यक्ष महिला आघाडीचे आमच्या कविताताई पाटील, नांदगावच्या आपलं चांदवडच्या महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, वैद्यकीय कक्ष आघाडीच्या उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुख आणि ज्या गेल्या तीन चार तासापासून सारखं तुम्हाला प्रबोधन करताय अशा आमच्या काजलताई बाविस्कर या आणि आपले सर्व साथीदार, आपण निश्चित मोठ्या पद्धतीनं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आमचे संघटनेचे पदाधिकारी श्री बाळासाहेब भालेराव, बाबासाहेब गवळी, त्यानंतर बाळासाहेब शिंदे, बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक आणि समर्थक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. निश्चित सर्व कमिटीचे ज्यांनी ज्यांनी अक्षरशः रात्री दोन वाजेपर्यंत आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी झेंडे लावायचं काम केले संघटनेचे, ते आमचे भारत भाऊ साळवे आणि विष्णू मोरे. ह्या हा जो प्रवाह आहे तरुणांचा, जो कामगार संघटनेबरोबरच.
साहेब यांना प्रथम मी खूप खूप शुभेच्छा देईन, खूप खूप अभिनंदन करेन त्यांचं, कारण संघटन स्थापन करणं आणि ते चालवणं आणि त्याचा वर्धापन दिन अशा पद्धतीने या ठिकाणी सेलिब्रेट करणं म्हणजे सोपं नाही. हे घडलंय हे तर ते सगळं तुमच्या लोकांच्या सहकार्यामुळे. हे जे संघटनेचे पदाधिकारी उपस्थित झालेले आहे, या आजच्या या कार्यक्रमाचं जे काही खरं सक्सेस आहे ते तुम्हा सगळ्यांना जात आहे. या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित असलेले बी एन वाघ साहेब, माजी न्यायाधीश न्यायाधीश खरं तर इतक्या मोठ्या वक्त्यांनंतर साहेबांनंतर बोलणं म्हणजे प्रोटोकॉल तोडल्यासारखं होईल, परंतु बोलण्याची संधी मला या ठिकाणी संस्थे संस्थेचे परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशालजी भदरगे साहेब यांच्यासोबत मला बहुजन समाज पार्टीमध्ये काम करण्याची संधी मिळाली.
असावी. आप आपल्या परिवर्तन कामगार सेनेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त खास वेळात वेळ काढून आलेले व आपल्याला सगळ्यात उपयुक्त मार्गदर्शन केलेले कार्यक्रमाचे उद्घाटक श्री माजी न्यायाधीश श्री बी एन वाघ साहेब यांचे विशेष आभार. तसेच आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले देशाच्या सेवेत कार्यरत असलेल्या भारतातील काही मोठ्या उद्योगांपैकी एक असलेला उद्योग ग्रुप म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा या ग्रुपचे सातपूर एम I D C युनिटचे तमाम कामगारांचे कैवारी तथा महिंद्रा अँड महिंद्रा एम्प्लॉईजचे जनरल सेक्रेटरी श्री संजय घोडके साहेबांचे मी आभार मानते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जगदंबा रोड लाईनचे संचालक श्री अशोक डांगे साहेब यांचे आभार मानते. तसेच मधुलक्ष्मी बिल्डरचे दोन्ही संचालक श्री सोमनाथ रसाळ साहेब व श्री तुषार युवराज हजारे साहेब यांचेही आभार मानते. आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विशाल भगवानराव भदरगे साहेब यांचेही आभार मानते. तसेच आपल्या संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष विदर्भाचे प्रभारी कौस्तुभजी राणे साहेब यांचेही आभार. तसेच महाराष्ट्राचे महासचिव तथा मराठवाड्याचे प्रभारी श्री रवीजी रानमारे साहेब यांचेही आभार. तसेच परिवर्तन कामगार संघटनेचे महिला जिल्हा अध्यक्ष श्री वैशालीताई सोनवणे यांचेही आभार. नांदगाव तालुका अध्यक्ष कविताताई पाटील यांचे आभार मानते. तसेच नाशिक जिल्हा महासचिव माधवराव यशवंते आणि जिल्हा उपाध्यक्ष मनोज दादा जगताप यांचे आभार मानते. जिल्हा उपाध्यक्ष मेजर देवाजी शेळके यांचेही आभार मानते. जिल्हा संघटक रावसाहेब गरुड, जिल्हा सचिव दिलीप दिलीपराव वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे आणि बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब व त्यांचे सर्व तालुका पदाधिकाऱ्यांचे आभार मानते व वेळ अभावी कोणाचे नाव घ्यायचे राहिले असेल तर कृपया क्षमा असावी. तुमच्यासारखी माणसं भेटणं म्हणजे भाग्यच असते. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असंच राहू राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार मा मानणे क्रमप्राप्त ठरते.
व्यवस्थेमध्ये कुठली सामाजिक व्यवस्था आहे? जातीपातीची. अरे जाती कुठे आहे? काही दिसत तर नाही, आमच्या कपाळावर काही लिहिलेलं तर नाही की हा मराठा आहे, हा जाट आहे, हा कोळी आहे, हा माळी आहे, पण आहे. तर जाती जे आहे ते पशुमध्ये होऊ शकतात. कुत्रा आहे, मांजर आहे, गाय आहे, बैल आहे, घोडा आहे, पशुमध्ये आहे ना. तेव्हा त्यांचे आकार कसे आहेत, पण आपल्यामध्ये माणसामध्ये जाती कशा, आपण कधी विचार केला नाही केला. हे विचार केला पाहिजे. ज्या अर्थी माणसामध्ये जाती आहे त्या अर्थी आपण पशु आहोत. आणि महात्मा फुले यांनी त्यांच्या गुलामगिरी पुस्तकात लिहिलेलं आहे प्रस्तावनेमध्ये, काय लिहिलं की ब्राह्मणांनी त्यांच्या स्वार्थासाठी ह्या जाती निर्माण केल्या आणि हे लोक आपसात एकत्र येऊ नये, बहुजनांचे शूद्र आणि शूद्र म्हटलेलं आहे त्यांनी, हे एकत्र येऊ नये म्हणून त्यांच्यामध्ये द्वेषाची भावना निर्माण केली.
न्यूज जी एन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.